शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN KRUSHI YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त 29 डिसेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार 30 डिसेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहील. पुढील 5 दिवस आकाश स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवस कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 19 ते 20 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार 3 ते 9 जानेवारी दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. आंब्याला मोहोर येण्यासाठी झाडाच्या मुळांना ताण बसणे आवश्यक असते. यासाठी आंबा बागेतील झाडांच्या बुंध्यालगतच्या 1 मीटर परिघातील गवत काढून अळ्यातील माती मोकळी करावी. आंबा बागेतील मोकळ्या जागेमध्ये उथळ अशी नांगरट करावी. बागेची साफसफाई लवकरात लवकर पूर्ण करावी, जेणेकरून आंबा बागेतील जमिनीमध्ये असलेले पाण्याचे प्रमाण लवकर कमी होऊन झाडाला ताण बसण्यास मदत होईल. संदेश. पुढील 5 दिवसाचा हवामान घटकांचा अंदाज व हवामान आधारित कृषि सल्ला प्राप्त करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये मेघदूत ॲप डाउनलोड करावे. कृषि सल्ला. हरभरा. हरभरा पिकामध्ये घाटे अळीच्या नियंत्रणासाठी एकरी 5 ते 6 कामगंध सापळे लावावे. मुख्य पिकाभोवती सापळा म्हणून झेंडूची एक ओळ लावल्यास त्याकडे किडी आकर्षित होतात. मोठ्या अळ्या शेतात दिसत असतील, तर वेचून नष्ट कराव्यात. पीक कळी अवस्थेत असताना ॲझाडिरॅक्टिन 300 ppm 2 ते 3 मिलीलीटर प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. घाटे अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी HANPV 500 LE विषाणूजन्य कीटकनाशकाची 1 मिलीलीटर प्रति लिटर पाणी प्रमाणे वापरावे. वाल, चवळी. वालाचे पीक फुलोऱ्यात असेल तर आंतर मशागतीची कामे करून घ्यावीत व पीक तणविरहित ठेवावे. तसेच जमिनीच्या मगदुराप्रमाणे 6 ते 8 दिवसाच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. आंबा. पालवी अवस्थेत असलेल्या आंब्याचे तुडतुडे आणि मीच माशीच्या प्रादुर्भावापासून संरक्षण करण्यासाठी डेल्टामेथ्रिन 2.8% प्रवाही 9 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आंब्यावर तुडतुडे, मीच माशीसोबत भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याने पहिली फवारणी झाल्यानंतर या कीड व रोगाच्या नियंत्रणासाठी लॅम्बडासायहॅलोथ्रिन 5% प्रवाही 6 मिली, हेक्झाकोनाझोल 5% प्रवाही 5 मिली किंवा पाण्यात विरघळणारे 80% गंधक 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.
आंब्याला मोहोर येण्यासाठी झाडाच्या मुळांना ताण बसणे आवश्यक असते. यासाठी आंबा बागेतील झाडांच्या बुंध्यालगतच्या 1 मीटर परिघातील गवत काढून अळ्यातील माती मोकळी करावी. आंबा बागेतील मोकळ्या जागेमध्ये उथळ अशी नांगरट करावी. बागेची साफसफाई लवकरात लवकर पूर्ण करावी जेणेकरून आंबा बागेतील जमिनीमध्ये असलेले पाण्याचे प्रमाण लवकर कमी होऊन झाडाला ताण बसण्यास मदत होईल. काजू. काजू पीक सध्या पालवी किंवा मोहोर अवस्थेतील काजूवर ढेकण्या म्हणजेच टी मोस्क्युटो बग किडीचा प्रादुर्भाव दिसून येण्याची शक्यता आहे. ही कीड पालवी किंवा मोहोरातील रस शोषून घेते तसेच पिल्ले आणि प्रौढ यांची लाळ ही फायटोटॉक्सिक असल्याने पालवी किंवा मोहोर सुकून जातो, मोहोराच्या दांड्यावर काळे डाग दिसून येतात. या किडीच्या नियंत्रणासाठी पालवी अवस्थेत असताना लॅम्बडासायहॅलोथ्रिन 5% प्रवाही 6 मिली प्रति 10 लीटर पाणी आणि मोहोर अवस्थेत असताना प्रोफेनोफॉस 50% प्रवाही 10 मिली प्रति 10 लीटर पाण्यातून फवारणी पानांच्या खालून आणि वरून व्यवस्थित बसेल अशी करावी. ढेकण्या ऊन वाढू लागताच सक्रिय होतात आणि त्यामुळे एका जागी स्थिर राहत नाहीत, परिणामी फवारणीच्या औषधाचा संपर्क जास्त येत नाही, त्यामुळे अपेक्षित नियंत्रण मिळत नाही. त्यामुळे सकाळी 10 पूर्वी किंवा संध्याकाळी 4 नंतर फवारणी करावी. सदर कीटकनाशके लेबल क्लेम नाहीत. नारळ. नारळावर स्पायरलिंग व्हाईटफ्लायचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 50 मिली कडुलिंब तेल किंवा करंज तेल प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच पानावर पडलेली काळी बुरशी घालवण्यासाठी स्टाच 20 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात फवारावे. मोगरा. पुढील 5 दिवस वातावरण पूर्णपणे कोरडे राहण्याची शक्यता असल्याने मोगरा व झेंडू फूल पिकात 4 ते 5 दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी. मिरची भाजीपाला. वांगी पिकास नत्र खताची दुसरी मात्रा 4 ग्रॅम युरिया प्रति रोप पुनर्लागवडीनंतर एका महिन्यांनी द्यावी. मिरची पिकामध्ये चुरडा मुरडा रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी शेत तणविरहित ठेवावे. तसेच आवश्यकतेनुसार पाणी देण्याची व्यवस्था करावी. टोमॅटो. वांगी व मिरची पिकांमध्ये रस शोषक किडीच्या म्हणजेच मावा, तुडतुडे व पांढरी माशी च्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. जास्त प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. वेलवर्गीय भाजीपाला. वेलवर्गीय पिकांना नत्र खताची दुसरी मात्रा 10 ग्रॅम युरिया प्रति वेलीला लागवडीनंतर एक महिन्यांनी बांगडी पद्धतीने झाडाच्या बुंध्यापासून थोड्या अंतरावर मुळांच्या क्षेत्रात द्यावे. खते दिल्यानंतर ताबडतोब पाणी द्यावे. या भाजीपाला पिकामध्ये फळमाशीच्या नियंत्रणास मिथाईल युजेनोल किंवा ट्यूब लुअर रक्षक सापळे जमिनीपासून 1 ते 2 फूट उंचीवर प्रति हेक्टरी 4 लावावेत.
पशुपालन. जनावरांचे थंड वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी गोठ्याच्या खिडक्यांना बारदानाचे पडदे लावावेत. पत्र्याचे छत असल्यास त्यावर वाळलेले गवत किंवा हिवाळ कडब्याचा थर पसरावा. गोठ्यातील जमीन थंड होऊ नये यासाठी वाळलेल्या चाऱ्याचा थर अंथरावा. अशक्त व आजारी जनावरास थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांच्या अंगावर बारदान टाकावे. जनावरांना रात्री उबदार निवाऱ्यात ठेवावे. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.